वाढते तापमान व ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न सोडविण्याच्या उद्देशाने पिपल्स हेल्पलाईनच्या पुढाकाराने महाराष्ट्र दिनानिमित्त माझ्या अंगणात नॅनो धनराई चळवळीचा प्रारंभ करण्यात आला. सावेडी धर्माधिकारी मळा येथे या अभियानाचा प्रारंभ घराभोवती लावण्यात आलेल्या फलझाडे, रोपे, वृक्ष व वेलींना पाणी देऊन करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट कारभारी गवळी, वसुधा शिंदे, संध्या पवार, ताराबाई शिंदे, सुनीता गवळी, ललिता गवळी, प्रकाश थोरात, शाहीर कानू सुंबे, शिल्पा कुलते, भगवंतराव तांबे, ताराबाई तांबे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नॅनो धनराई चळवळीच्या माध्यमातून नारळाचे एक झाड, केशर आंब्याचे एक झाड, शेवगा एक औषधी वनस्पती, त्याशिवाय कढीपत्ता, फलझाडे, फुलझाडे आणि अनेक वेली, त्याशिवाय लहान मुलांना खेळण्यासाठी अंगण आणि थोर मोठ्यांसाठी योग व्यायाम करण्याची व्यवस्था इत्यादी सर्व बाबी या नॅनो धनराईत समाविष्ट आहेत.
आठव्या शतकामध्ये दक्षिणेकडे अ, अ, भक्ती मार्ग सुरू झाला आणि तो फार मोठ्या प्रमाणात विस्तारित झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये बाराव्या तेराव्या शतकामध्ये भक्तिमार्ग वाढला, परंतु भक्तिमार्गाचं रूपांतर लोकभक्तिमार्गामध्ये गांधीजींनी पहिल्यांदा केलं आणि त्याच्यामुळं काय की लोकशाहीला फार लोकशाही बळकट होण्याचं कारण म्हणजे लोकभक्तिमार्ग. लोकांच्या ठिकाणी लोकांबद्दलची भक भक्ती असणं फार महत्त्वाचं आहे. लोकांच्या प्रश्नाबद्दल माहिती पाहिजे आणि मग प्रश्न सोडवण्याचं तंत्र माहीत पाहिजे आणि प्रत्यक्ष लोकांसाठी कार्य केलं पाहिजे. आज आम्ही या नगर शहरामध्ये ही अ, आजीची धनराई सुरू केली. अ, ही जी बाग आहे ही अतिशय वाढली पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये. अ, पू-, पूर्वी परसबागा होता, त्याचं रूपांतर आम्ही आजीच्या धनराईमध्ये केलं. आजीने आपल्या नातवांवर संस्कार केले पाहिजे, निसर्ग वाचवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले. आजी आजोबाने निसर्ग वाचवला पाहिजे आणि जर तो निसर्ग वाचवला तर पुढच्या पिढ्यांना तो निसर्ग आपल्याला देता येणार आहे, अन्यथा परिस्थिती मोठी गंभीर होणार आहे. कारण आता तापमान अठ्ठेचाळीस पंचेचाळीसवर गेलेले, ते तापमान जर वाढलं तर झाडं मरतील, वन्य प्राणी मरतील आणि त्याच्यानंतर माणसाचा देखील नंबर लागेल. परंतु माणसं जगले पाहिजे, त्याचबरोबर वन्य प्राणी जगले पाहिजे आणि त्याच्यासाठी निसर्ग जगला पाहिजे, झाडं जगले पाहिजे, असं एक सूत्र आहे. सगळ्यांसाठी हा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.